मित्रांनो नमस्कार
नमस्कार
जय मल्हार.
जय मल्हार. तर ताय आले त्या बघा आज आपल्या सोलापूरवरनं बघा.
सोलापूर वरन भेटाय आले ते बघा.
हा, तायला राहावं म्हणलं तर ताय काय राहणार त्या पर्स बिर्स घेऊन हातात रेडी आणि इकडे ह्यांची रिक्षा बिन रेडी.
रिक्षा आणले त्यांची स्वतःची त्यांनी
ओ
आणि त्यांचं मिस्टर पण रेडी.
हा, त्यांच्या मिस्टरांनी मळा राहणारा राहायला आवडत नाही वाटतं.
शिटी लागते शिटी.
इथं काय दगड बसती ते कोणा ठाव.
आम्ही नाही वा तुम्हाला खोली देतो की राहायला.
नाही वा तस काय नाही, आपलं पण माझा आणि सर्व आहे.
हाय ना.
जरा कन्नड बोला की.
ನಮ್ದು ಅದ ಹೊಲ ಅದ ಮನಿ ಅದ ಎಲ್ಲ ನಮ್ದು ಏನ್ ನಮ್ಗೆ ಏನ್ ಕಮ್ಮಿನಾರಿಲ್ಲ पण ಸಿಟಿದಾಗ ಪಾರ್ಗಳು ಸಟಕ ನಾವು ಬಂದ್ ನಿಂತಿದ್ದೇವು ಸಾಲಿ. ಆ ಚಲೋ ಸವೈ ಚಲೋ ಕುಂದಿರ್ತದ ಪಾರ್ಗಳಿಗೆ.
हा, सवय लागली त्यांना. हा.
रात
ಸಿಟಿದಾಗ ಏನಾರ ಬೇಗ ಬೈತಾರ ಬರೀ ಪಾರ್ಗಳು.
रात र- रातभर आमच्या शेजारी जरी असं बोंबलत बसला तरी आम्हाला काय कळणार नाही की कान
कुणाल तुम्हाला कळलं तर ऐका तुम्ही आमच्या डोक्याच्या वरनं जाईल.
ನಿಮಗ ಹಂಗ ಅನಸ್ತದ.
रातचा रातचा आम्हाला झोपेल लागाय नाही, कानात कॅडमेड कॅडमेड आमच्या होयाचं.
ಈಗ ರಾತ್ರಿ ಬರೀ ಇದೇ ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ
विचार करत बसल आम्ही काय नेमक्या म्हणत होते आम्हाला शिव्या बिव्या देत होत्या का
ವಿಚಾರ ಕರ ಆತ ಆ ಬರ್ರಿ ಅಲ್ಲಿ ನೀವು ಅಲ್ಲ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ
हा?
हा?
ಏನ್ ಹೊಂಟದ ನಿಮ್ದು
हा? बरं आहे का नाही बोला ह्यात.
पाहुण्या राम राम हा येतंय ना मराठी बोलायची.
राम राम.
हा
तुम्हाला भीती वाटत नाही का दादांच्या दाढीची?
सवय पडलाय वाताय, सवय पडलाय.
मी तर रात्रीचीच पळून गेली असते नेमकं रात्रीचा अंधारात
तर मग कसं वाटलं काय भेटून काय?
खूप आनंद झाला आम्हाला भेटून खरंच मनापासून खूप
ख- मना उगा आपल्या हिडीवात म्हणताय का मनापासून झालंय?
मनापासून खूप आ- आनंद झाला आणि छान पण वाटलं.
मग राहावा म्हणतोय तुम्हाला आनंद झाला तर.
खूप म्हणजे खूप छान वाटलं मला तर मस्त स्वभाव एकदम भारी
हम्म.
भारी आहे ना?
हो. खूप भारी
आम्हाला पण छान वाटलं तुम्हाला भेटून.
मस्त.
की बाई आला तुमचा काय नाव त्याचं?
खूप म्हणजे खूप श्री
श्री श्री श्री.
तर मित्रांनो बघा आता ही निघाली ती, ह्यांना झाली एक गडबड. आता संध्याकाळी सहा साडेसहा वाजलेली बघा. ह्यांना आता सोलापूरला जायचं राहावं म्हटलं तर काय राहणार ते.
ती म्हणते ती जाऊन शिटीत पंढरपूर मध्ये राहू पण जाऊच म्हणते ती.
हा, पण मा पण मालरानला राहायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे
इथनं हलायचंय त्यासनी पाठदेशी हायवेला लागायचंय.
नाही तुम्ही खूप बोलत आहे नाही ना म्हाताले
ಮಾತಾಡ್ರಲ್ ನೀವು ಏನ ಅವ್ರಿಗೆ ಹಸ್ತ
एवढंच म्हातारं बोलतोय
बोलायला येत नाही यांना.
नाही येत.
येत नाही.
मग कसं सांभाळ इतक्या वर्षी
मग मुख्या माणसासोबत तुम्ही
अं,
मरा
लग्नच कसं केलं
तसच तसच हा ते
भाषण करायला येते मला फक्त.
मग तेच
कसलं भाषण ते आम्हाला नाही समजत ते भाषण.
ते तेच वर जाऊन कराय असं येतंय त्यांना व. कन्नड मध्ये येतंय ना बर?
मराठी.
मर- मराठी कन्नड दोन्ही बोलतो.
मराठीत येतंय का हो?
जानू पडली का?
तर चला आता मला पण जायचं आहे बघा दिघंचीला ताई पण निघाले बघा हे.
हम्म. बापूला पट्टी करायला न्यायचं हा.